DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
क्रेसेंडो एंटरटेनमेंट प्रस्तुत लाईफलाईन या चित्रपटाच्या ट्रेलरला प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. डॉक्टरांचे आधुनिक विज्ञान आणि जुन्या परंपरेची मुळे यांच्यातील वैचारिक युद्ध या चित्रपटात पाहायला मिळणार असून ही चुरस रंगणार आहे अशोक सराफ आणि माधव अभ्यंकर यांच्यामध्ये. त्यामुळे अशा दिग्गजांना एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक आहेत. त्यातच आता या चित्रपटातील होत्याचं नव्हतं झालं हे मनाच्या खोलवर जाणारं गाणंही प्रदर्शित झालं आहे. राजेश शिरवईकर यांचे बोल लाभलेल्या या गाण्याला अशोक पत्की यांच्या संगीताची जोड लाभली आहे. तर हे हृदयस्पर्शी गाणे अवधूत गुप्ते आणि माधुरी करमरकर यांनी गायले आहे. एक प्रख्यात डॉक्टर आणि जुन्या परंपरेला मानणाऱ्या किरवंताच्या विचारांमधील लढाई यात पाहायला मिळणार आहे. दरम्यान नुकत्याच प्रदर्शित झालेल्या या गाण्यात या दोघांपैकी एकावर संकट आल्याचे दिसत आहे. या संकटाशी झुंज देताना मनातील घालमेल या गाण्यातून शब्दरूपाने समोर येत आहे. या गाण्याची प्रत्येक ओळ मनाला भिडणारी आहे. आता या संकटातून, संघर्षातून कसा मार्ग निघेल हे प्रेक्षकांना दोन ऑगस्टलाच कळणार आहे. या गाण्याबद्दल दिग्दर्शक साहिल शिरवईकर म्हणाले की म्हणालेले गाणे हे चित्रपटातील कथा संगीत रूपाने पुढे येऊन जाण्याचे एक माध्यम असते, त्यामुळे ते तितकेच अर्थपूर्ण असणे गरजेचे आहे. हे गाणेही चित्रपटाची कथा पुढे घेऊन जाणारे आहे, सोबतच त्या व्यक्तिरेखेच्या मनातील घालमेलही उघडणारे आहे. हे गाणे त्या परिस्थितीचा मथितार्थ सांगणारे आहे. या गाण्याला जिवंत केले आहे त्या संगीत टीमने. या गाण्याचे सूर, शब्द यातील प्रत्येक भाव हृदयापर्यंत पोहोचवणारे आहेत. लाईफलाईनमध्ये अशोक सराफ, माधव अभ्यंकर यांच्यासह हेमांगी कवी, भरत दाभोळकर, जयवंत वाडकर, शर्मिला शिंदे, संध्या कुंटे कुठे आणि समीरा गुजर यांच्याही महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. साहिल शिरवईकर दिग्दर्शित या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद राजेश शिरवईकर यांचे आहेत. तर लालजी जोशी, कविता शिरवईकर, अमी भूता, मिलिंद प्रभुदेसाई, उदय पंडित, संचिता शिरवईकर, संध्या कुलकर्णी, शिल्पा मुडबिद्री आणि क्रिसेंडो एंटरटेनमेंट चित्रपटाचे निर्माते आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.